नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज मी माझा एक अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. ऐकूया, तू हसत रहा. मैत्रिणींनो, मागच्या आठवड्यात मी माझ्या मैत्रिणीच्या नातीचं बारसं होतं, तिकडे गेले होते कार्यक्रमाला बरं का. तर जाताना मी माझी इरकल साडी नेसले आणि त्याच्यावर कानातल्या मोत्याच्या कुड्या घातल्या होत्या. नेहमीप्रमाणे साडीला मॅचिंग बांगड्या बिंगड्या घातल्या होत्या आणि गेले होते कार्यक्रमाला. तर तिथे माझी एक जुनी मैत्रीण भेटली बरं का. तर ती मला जवळ येऊन बोलली आणि माझ्या हातात हात घेऊन मला म्हणाली, अगं सुहासिनी, ही साडी तुला खूप छान दिसते, इरकल साडी, आणि या कानातल्या कुड्या त्याच्यावर मोत्याच्या खरंच खूप छान दिसत आहे, तू छान दिसतेस या साडीमध्ये. मी म्हटलं, अगं किती जुनी साडी माझी, लेकीच्या लग्नातली, 12-15 वर्षापूर्वीची, पण मला इरकल आवडते आणि इरकलवर त्या कानातल्या कुड्या वगैरे छान दिसतात ना, म्हणून मी घातलं अगं ते. अगं खरंच सुहासिनी, खरंच छान दिसते तू या साडीमध्ये. बरं बरं. मैत्रिणींनो, मला या वयात ही छान दिसते म्हणणारी मैत्रीण भेटली याचा मला खूप आनंद झाला. खरंच दुसऱ्यांना छान म्हणणं म्हणजे याच्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो नाही का? दोन शब्द कौतुकाचे बोलायला काय जातं खरं तर, काहीही लागत नाही. पण काही जण या कौतुकाचे शब्द बोलण्यामध्ये अतिशय कंजूशी करतात. पण आपण जर कोणाला कौतुक केलं तर त्या व्यक्तीलाही आनंद होतो आणि आपल्यालाही आनंद होतो नाही का? ते पण त्यासाठी आपलं मन नेहमी आनंदित असायला हवं. असाच एक दुसरा प्रसंग. मी लग्नाला गेले होते, माझ्या विद्यार्थिनीच्या मुलीचं लग्न होतं. तर माझ्यासोबत हे पण आले नाहीत आणि एखादी मैत्रीण पण नव्हती माझ्यासोबत, मी एकटीच गेले. लग्नाला गेले, कार्यालयात लग्नाची वेळ झाली होती आणि स्टेजवर मंगलाष्टकं सुरू झाली नवरा नवरीची. मी आपली खुर्चीवर जाऊन बसले ग्रुपमध्ये. तिथे मंगलाष्टकं झाली. मंगलाष्टकं झाल्यावर माझ्या शेजारी एक महिला बसली होती. मी तिच्याकडे बघून स्मितहास्य केलं बरं का. ती पण माझ्याकडे बघून हसली आणि मग बोलता बोलता तिने विचारलं, मुलाकडून आहात की मुलीकडून? अगं म्हटलं मुलीकडून, माझी ती मुलीची आई आहे ना, ती माझी मैत्रीण आहे. बरं बरं. मग दोघींच्या आमच्या गप्पा सुरू झाल्या, कुठे राहता काय वगैरे. मग विचारांची देवाणघेवाण झाली आणि गप्पा बऱ्याच रंगल्या. लग्न लागलं होतं, आता वर जाऊन त्या नवरा नवरीला गिफ्ट द्यायचं होतं. मी म्हटलं चला स्टेजवर जाऊया. हो हो चला, मला पण द्यायचं आहे ना गिफ्ट. मग आम्ही दोघीजणी स्टेजवर गेलो. तिथे त्या नवरा नवरीला गिफ्ट दिलं आणि मग तिथून जेवणाच्या हॉलमध्ये गेलो. ती माझ्यासोबतच होती. हॉलमध्ये गेल्यावर बफे तिथे सुरू होतं. आम्ही दोघींनी मिळून जेवणं केली गप्पा मारत मारत. जेवणं झाल्यावर बाहेर आलो लॉनवर. लॉनवर आईस्क्रीम सुरू होतं. मग ते आईस्क्रीम वगैरे आम्ही दोघींनी खाल्लं. येताना ती मला पानाचा विडा घेऊन आली. अशा प्रकारे एकंदरीत सगळं सागर संगीत झालं आणि आम्ही निघालो बाहेर, कार्यालयाच्या बाहेर आलो.
बाहेर आल्यावर ती मला म्हणाली, ताई आज तुमची ओळख झाली, मला खूप छान वाटलं. आपली दोघींची खरं तर ओळख पण नव्हती, पण आपण कितीतरी दिवसाची ओळख असल्यासारख्या गप्पा मारल्या नाही का. खूप छान वाटलं बरं का मला तुमची ओळख झाल्यापासून आणि बरं वाटलं तुमच्याशी गप्पा मारल्यावर. मी म्हटलं हो खरंच, आपण गप्पा मारता मारता किती जवळ आलो एकमेकींच्या. मग तिने मला नंबर मागितला, फोन नंबर. मी तिला नंबर दिला. फोन नंबरची आमची देवाणघेवाण झाली आणि आम्ही एकमेकींचा निरोप घेतला आणि निघून गेलो. मैत्रिणींनो, आपण एखादीला किंवा कोणालाही चांगलं बोलणं, हसून बोलणं, खरं तर काय जातं चांगलं बोलायला प्रत्येकीला, हो की नाही? नेहमी हसून बोलावं, चांगलं बोलावं. अहो काय हे नसतात का आयुष्यामध्ये, काही वाईट घटना असतात, काही चांगल्या घटना असतात, अशा अनेक घटना घडत असतात, पण त्या बाजूला सारून आपण नेहमी आनंदित राहावं असं मला वाटतं. मला ते देवानंदचं, चिरतरुण देवानंद, त्याचं यूट्यूबवर गाणं मी नेहमी पाहत असते. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, मैं फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. तो काय करतो, फिक्र म्हणजे काळजी जी असते ती काळजी सोडून देतो, त्या धुव्यामध्ये उडून देतो, म्हणजे धुरामध्ये. तर काळज्या ह्या कशाला करायच्या नाही का मैत्रिणींनो? सतत आपण काळज्या करत राहिलो तर आपण आनंदात राहू शकत नाही. त्या काळज्या सोडून द्यायच्या आणि नेहमी आनंदात राहायचं, हसत राहायचं असं आपण ठरवायचं मनात. मी जर संध्याकाळी फिरायला गेले ना, माझ्या घरात लोकांना, घरच्यांना सांगून जाते की मी जरा चक्करवर येते म्हणून, एक 10 मिनिटात येते म्हणून सांगून जाते, पण मला नेहमी गेल्यावर अर्धा तास एक तास तरी लागतो, कारण कोणी ना कोणी मला भेटत राहतं मैत्रिणींनो. तर कधी कधी मला एखादी अनोळखी महिला पण भेटते, कशा आहात ताई ती मला विचारते आणि मीही तिला हसून बोलते, गप्पा मारते, पण मी तिला जाणवू देत नाही बरं की मी तुला ओळखलं नाही किंवा तुझं नाव काय हे मला आठवत नाही. मी तिला अगदी जाणवू देत नाही, ती पण गप्पा मारत निघून जाते. मैत्रिणींनो, खरंच नेहमी आपण हसत राहिलं पाहिजे, आनंदात राहिलं पाहिजे. मला हे असंच एक गाणं आठवतं, सखी शेजारिणी तू हसत रहा, हसत रहा, हास्यात पळे गुंफीत रहा, सखी शेजारिणी. मैत्रिणींनो, हास्यात पळे गुंफीत राहा म्हणजे आनंदाचे क्षण, पळे म्हणजे काय, क्षण, आनंदाचे क्षण तू हास्यामध्ये गुंफीत राहा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला तरी पटलं का, हास्य ही निसर्गाने दिलेली मनुष्याला फार मोठी देणगी आहे. तर आपण सतत हसत राहावं, आनंदित राहावं आणि अनेक वाईट प्रसंग येतात त्याला तोंड देत जावं, पण नेहमी हसत राहावं. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा.